Neral police ठाण्याच्या हद्दीत असलेल्या शेलू गावाजवळ कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्याच्या बाजूला झुडपात एका पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शेलू गावात पौष महिन्यात देवीची यात्रा भरते. यात्रेसाठी साफसफाईचे काम सुरू असताना रस्त्याच्या कडेला दाट झाडीमध्ये दुर्गंध येत असल्याने तेथे पाहण्यास गेले असता मृतदेह आढळून आला. नेरळ पोलिसांना माहिती देताच तत्काळ पोलीस उपअधीक्षक विजय लगारे आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर यांनी घटनास्थळी भेट दिली. हा मृतदेह 35 ते 40 वयोगटातील पुरुषाचा असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. याआधी देखील नेरळ माथेरान घाटात मुंबई जुहू येथील वीणा कपूर यांचा मृतदेह आढळून आला होता. तर कशेळे नेरळ रस्त्यावर हरीश राजपूत यांचा खून करून रस्त्याच्या खाली मृतदेह टाकण्यात आला होता. या सर्व घटनांमुळे स्थानिकांच्या मनात भीती निर्माण होऊ लागली आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.